नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमधून. तर मित्रांनो, श्रवण बाळ योजनेसाठी अर्ज चालू झालेले आहेत. या योजनेअंतर्गत मित्रांनो, जे वृद्ध व्यक्ती आहेत त्यांना आर्थिक मदत मिळते दोन हजार रुपयापर्यंत आणि काही इक्विपमेंट मिळतात मित्रांनो त्यांना वृद्ध अवस्थेमध्ये ज्याचा वापर होतो ते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या योजनेसाठी तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे हे बघणार आहोत आणि सोबतच मित्रांनो याच्यासाठी पात्रता काय आहे, कागदपत्र काय काय लागणार आहे आणि यामधून काय मदत होते तुम्हाला हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे आणि सोबतच हा अर्ज कुठे दाखल करायचा आहे हे पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एकूण हा चार पेजेसचा फॉर्म असणार आहे आणि याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर फॉर्म आपल्या कमेंटमध्ये टाईप करून पाठवा, तुम्हाला या फॉर्मची प्रत्येकाला मी लिंक पाठवून देणार आहे. इथे बघू शकता, संजय गांधी निराधार योजना, अनुदान योजना, श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धाकाळ योजना, निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती योजना, सर्व जे योजना आहेत या योजनेअंतर्गत हा जो अर्ज आहे हा एकच अर्ज चालत असतो. आता मित्रांनो, हा अर्ज करताना इथे बघू शकता तहसीलदार असं वरती येणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला तालुका व तुमचा जिल्हा असं लिहायचं आहे. आता इथे बघू शकतात अर्जदाराचे संपूर्ण नाव टाकायचे आहे, त्यांचा पत्ता टाकायचा आहे, आधार कार्ड प्रमाणे त्यांचं वय टाकायचं आहे, महाराष्ट्रातील आदिवासी आहात का तुम्ही तर तुम्हाला इथं होय करायचं आहे. त्याच्यानंतर थोडं खाली यायचं आहे, खाली आल्यानंतर अर्जदाराचा आधार कार्डचा जो क्रमांक आहे तो टाकायचा आहे. त्याच्यासोबत तुम्हाला आधार कार्डची जी प्रिंट आहे किंवा झेरॉक्स आहे ती जोडायची आहे. आता कुटुंबातील जी व्यक्ती आहे त्यांची संख्या इथं टाकून घ्यायची आहे, किती दोन तीन जे की जितके पण तुमच्या कुटुंबामध्ये व्यक्ती असेल ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचे आहे. कुटुंबाचे सर्व मार् मार्गांनी मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न, तुमच्या कुटुंबामध्ये जेवढे पण व्यक्ती आहेत त्यांचे वार्षिक उत्पन्न किती येत असतं ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. आता इथं जात प्रवर्ग निवडायचा आहे मित्रांनो, तुम्ही ज्या कास्टमधून येतात ते कास्ट इथं तुम्हाला निवडायचे आहे. त्याच्यानंतर थोडं खाली यायचं आहे. आता निराधाराचा प्रवर्ग काय, आता इथं वेगवेगळे जे वृद्ध व्यक्ती असतात तर त्यांचा वेगवेगळा प्रवर्ग असतात. तुम्ही वृद्ध असाल तर याच्यावर टिक करा, अपंग असाल तर याच्यामधून कोणते ऑप्शनमध्ये अपंग आहात तुम्ही त्याच्यावरती तुम्हाला इथं पुढं लिहून द्यायचं आहे. एखादा आजार जर असेल तर त्याचा तुम्हाला आजार कोणता चालू आहे तो तुम्ही इथं लिहू शकता. इथं सर्व जे आजाराचे प्रकार आहेत ते पण तुम्हाला इथं देण्यात आलेले आहे. आता महिलांचा प्रवर्ग काय आहे तर इथं निराधारी महिला, घटस्फोटित महिला अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. त्याच्यातून जो पण तुमचा प्रकार येतो किंवा ज्या पण तुम्ही क्रायटेरियामध्ये बसतात ते तुम्हाला इथं लिहून घ्यायचं आहे. आता अत्याचारित महिला, त्याच्यानंतर वेश्या व्यवसायातून मुक्त केलेली महिला, अशा भरपूर वेगवेगळे ऑप्शन आहेत ते तुम्हाला इथं बघायला भेटतील. त्याच्यासमोर तुम्हाला ती माहिती द्यायची आहे. इथं बघू शकता जर अनाथ असेल तर अनाथ कोण कोण आहे, मुलगा मुलगी ते इथं द्यायचं आहे. तृतीयपंथी असेल तर ते इथं तुम्हाला द्यायचं आहे. आता सर्व जी माहिती आहे वरती आपण भरल्यानंतर इथं जे डिक्लेरेशन असतं सर्व माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपलं जे स्थळ आहे ते टाकायचं आहे, दिनांक टाकायचे ज्या दिवशी तुम्ही अर्ज देणार आहे आणि अर्जदाराचं इथं सही शिक्का द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. आता इथं अकरावा पॉईंट आहे, इथं सहमती द्यावं लागते. तर इथं सर्वांनी एक लक्षात ठेवायचं आहे, जे साक्षीदार आहे तुमच्या आसपासचे शेजारी किंवा घरचे, तर त्यांचे इथं नाव किंवा साक्षीदारांचं सही आणि इथं नाव दिनांकसह तुम्हाला इथं टाकून घ्यावे लागतं. मी आवश्यक त्या चौकशीनंतर प्रमाणित करतो की आता इथं पण डिक्लेरेशन दिलेले आहे. आता तुम्हाला हे डिक्लेरेशन व्यवस्थित वाचूनच सही इथं करावे लागते. वरील सर्व जी माहिती आहे बरोबर आहे. वरील माहिती चुकीची असल्यास प्रस्तुत योजनेचा लाभ मिळवण्यासाठी व यासाठी या अर्जाचा शिफारस करीत आहे. तर इथं स्थळ येणार, दिनांक येणार, जे तपासणी करणार आहेत त्यांचा सही शिक्का इथे येणार. आता इथं खाली सर्व जे डॉक्युमेंट आहेत ते छाननी होणार तुमचे. या सर्व ज्या योजना आहे या योजनेमध्ये कोणत्या योजनेमध्ये तुम्ही बसतात ती योजना इथं तुम्हाला दिल्या जाणार आहे. आणि त्याच्यानंतर स्थळ दिनांक टाकून जे सही तहसीलदार आहे त्यांचा सही शिक्का इथे येत असतो. आता सहमतीचे अभिप्राय काय आहे, इथं जर मान्य असेल तर तुम्हाला इथं मान्य जी अर्ज आहेत तर ते मान्य करून देण्यात येत असतात. आणि काही जर डॉक्युमेंटमध्ये आणि काही जर पुराव्यामध्ये कमतरता असेल तर इथं अमान्य अर्जामध्ये तुमचं नाव येत असतं मित्रांनो. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी लागणारे कागदपत्र काय आहे. आता इथं बघू शकता तुम्हाला जे लागणारे कागदपत्र आहे, ओळखपत्र म्हणून तुम्ही आधार कार्ड देऊ शकतात, वयाचा पुरावा म्हणून आधार कार्ड पण चालतं, पत्त्याचा पुरावा म्हणून राशन कार्ड किंवा लाईट बिल किंवा आधार कार्डवरील पत्ता पण इथं चालत असतो. सोबतच उत्पन्नाचा पुरावा म्हणून जे तुमचं राशन कार्ड आहे ते लागतं किंवा तहसील कार्यालयामधून जे उत्पन्नाचा दाखला मिळत असतो तो पण इथं चालत असतो. बँक संबंधित कागदपत्रे मित्रांनो म्हणजेच तुमचं जे बँक पासबुक आहे त्याची झेरॉक्स पाहिजे असते, त्याच्यावरती तुमचा I F S C code, तुमचं नाव आणि खाते क्रमांक व्यवस्थित दिसला पाहिजे आणि एक पासपोर्ट साईजचा फोटो इथे लागत असतो. आणि हा अर्ज तुम्ही जवळच्या अंगणवाडीमध्ये किंवा गव्हर्नमेंट जे सरकारी हॉस्पिटल असतं तिथं देऊ शकता किंवा तहसील असेल जवळपास तुम्हाला तर तहसीलमध्ये तो अर्ज देऊ शकता. तर मित्रांनो हा अर्ज करण्यापूर्वी तुमच्या एरियामध्ये तुमच्या जागेवरती या योजनेसाठी अर्ज चालू आहे का नाही हे जवळच्या तहसील कार्यालय किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्हाला पहिले चौकशी करायची आणि त्यानंतर या अर्जासाठी तुम्हाला अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो ही काही महत्त्वाची माहिती होती. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आपल्या मित्रांमध्ये व आपल्या नातेवाईकांमध्ये जे पण कोणी वृद्ध व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.